नमस्कार सर्वांना, वाचाल तरच वाचाल आपल्या या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. या अगोदर आपले भाग दोन दोन भाग झालेले आहेत या सिरीजचे. आजचा हा आपला तिसरा भाग आहे. तर दुसऱ्या भागात आपण असं पाहिलं होतं की या बटाट्याच्या चाळीमध्ये खूप काही अशी गुणी माणसं राहतात आणि वर्षानुवर्षे ही जी माणसं आहेत ती गळक्या छताखाली सुखासमाधानी नांदत आहेत. तर आजचा हा आपला जो आहे तिसरा भाग आहे, सुरू करूयात. तेरा नंबरातील अण्णा पावशे केवळ मुंबई म्युनिसिपाल्टीच्या पाणी खात्यात जुंपले गेल्यामुळे महाराष्ट्र एका ज्योतिषाला मुकला होता. वास्तविक नवग्रहांनी ज्याच्या घरी पाणी भरावे त्याला उद्याची चिंता सोडवायला वॉटर डिपार्टमेंटमध्ये खरडेघाशी करावी लागत होती. अण्णांची भविष्यवाणी अचूक होती. म्युनिसिपाल्टीच्या नोकरीत जन्म गेल्यामुळे कामाची दिरंगाई त्यांच्या स्वभावात उतरली होती. गांधींच्या खुनाचे भविष्य खुनानंतर केवळ एक दिवस उशिरा त्यांनी वर्तवल्यामुळे इतरांना त्याचे महत्त्व वाटले नाही. दुनियेत देशाची रास मांडणारे लोक आहेत, पण अण्णांनी बटाट्याच्या चाळीतल्या जिन्याची सुद्धा कुंडली मांडली होती. आज गेली कित्येक वर्षे त्या जिन्याला साडेसाती असल्यामुळे त्याच्या निसटलेल्या फळ्या दुरुस्त होत नव्हत्या. चाळीतल्या बहुतेक बिराडकरूंच्या कुंड्या कुंडल्या अण्णांच्या बारदानात होत्या. बढत्या संतानयोग, अचानक धनलाभ इत्यादी अनेक विषयांवर अण्णांच्या खोलीत फलज्योतिषविषयक चर्चा चालत. खुद्द चाळीला रवी वक्री आणि त्याच्यावर राहू केतूंची पापी दृष्टी असल्यामुळे दिव्याची अडचण, अंधार वगैरे चालू होता. बटाट्याच्या चाळीची आणि हिंदुस्थान देशाची रास एक असल्यामुळे चाळीत जातीय तंटे, एकीचा अभाव, रोगराई, जिन्यावरून काही भगिनी चढ उतरल्यास भूकंपाचा भास इत्यादी संकटे हजर होती. तर तुम्हीही वाचत राहा बटाट्याची चाळ. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.